दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पण आहात.
मला वाटतं कालच जे Maharashtra तल्या जनतेच्या मनात होतं ते खऱ्या अर्थाने कालचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा दिवस होता. आणि आज आम्ही आमचे मनसेचे नेते अविनाश जाधव आणि सर्व मनसैनिक, शिवसैनिक आज आमचं Thane जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचासुद्धा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्हाला माहिती असेल, ही निवडणूक Maharashtra तल्या सर्व महानगरपालिकेत होत आहे. मुंबई असेल, Thane असेल, इतर ह्याच्यामध्ये असेल. आज तुम्ही बघितलं असेल 23 जानेवारी हा बाळासाहेबांचा वाढदिवस आहे आणि शतक महोत्सव त्या ठिकाणी मला वाटतं संपूर्ण Maharashtra मध्ये साजरा होतोय. आणि तुम्ही बघितलं असेल, ज्या बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याला अनुसरून दोन्ही पक्ष पुढे चाललेले आहेत. मग ते आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर मनसेचे आदरणीय राजसाहेब असतील, आणि ह्या दोन्ही बंधूंनी एकत्र आल्यामुळे Maharashtra मध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर 27 जानेवारी हा सुद्धा आमचे Thane जिल्ह्याचे दैवत दिघे साहेबांचा सुद्धा जन्मदिवस आहे. आणि त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मुंबई महापालिका असेल, Thane महापालिका असेल, त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी मला वाटतं मी ठाणेकर जनतेला आवाहन करेल, मुंबईकरांना आवाहन करेल, Maharashtra आतील जनतेला आवाहन करेल की ह्या शतक महोत्सव जो साजरा होतोय त्या निमित्ताने मला वाटतं मुंबई महापालिका असेल, Thane महापालिका असेल, Maharashtra तल्या इतर महापालिका असेल, जनतेने भरघोस मताने त्या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि हा शतक महोत्सव संपूर्ण Maharashtra मध्ये आम्ही साजरा करणार आहोत. दिघे साहेबांचा सुद्धा त्या ठिकाणी 27 तारखेला आहे. आणि अशा पद्धतीने Maharashtra तले थोर पुरुष यांनी ह्या संबंध ही जी वाटचाल केली त्याच वाटचालीवरती आम्ही या ठिकाणी त्यांचा आदर्श घेऊन पुढे जात आहोत.
मशाल आणि इंजिन कशा प्रकारचे पुढे येणाऱ्या भविष्यात ठाण्यामध्ये वाढणार आहे?
मला वाटतं कालच जेव्हा ही घोषणा झाली तर कित्येक लोकांना हे दोन्ही नेते एकत्र आल्यामुळे त्यांचा धूर निघालेला आहे. आमच्याबरोबर मशाल आहे, त्याचबरोबर इंजिनसुद्धा आहे आणि नक्कीच त्या धास्तीने त्या ठिकाणी आज कामाला लागलेले आहेत ते लोक. आणि जनता नक्कीच Maharashtra आतील जनता हे या दोन्ही ठाकरे बंधूंना त्यांच्या पाठीमागे उभे राहील अशी मी ग्वाही देतो.
संजय राऊतांना याच ठिकाणी अडवलं होतं, दिघे साहेबांच्या प्रतिमेला हार घातला होता, अभिषेक केला होता शिवसेना शिंदे गटाकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात आता पुन्हा आनंद दिघेंच्या नावाने कुठेतरी पुन्हा
मला असं वाटतं, अहो दिघे साहेब काय यांचे एकट्याचे होते का? दिघे साहेबांचे कुठले विचार घेऊन चालले आहेत तुम्ही? ज्या दिघे साहेबांनी कधीही कोणाच्या पाठीमध्ये खंजीर हे केला नव्हता, पण ह्या लोकांनी विश्वासघात करून आज जे बाळासाहेबांचे स्वप्न होतं, दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि दिघे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी शिवसेना या चार अक्षराबरोबर होते. आज तुम्ही बघितले असेल दिघे साहेबांनी कार्यकर्ते घडवले, पण ह्यांनी हे कार्यकर्ते फोडण्याचं काम आज पैशाच्या जोरावरती आज संबंध हे करतायत. मला वाटतं ही जनता सुज्ञ आहे. आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण Maharashtra मध्ये ड्रग्सचा व्यापार जोरात चालू आहे. मी कालच त्यामध्ये सांगितलं की या संबंध केंद्रबिंदू या ठाण्यामध्ये, आज ठाण्यामध्ये सुद्धा कित्येक तरुण व्यसनाधीन या ड्रग्सच्या पोटी झालेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे सर्व चालू आहे. भ्रष्टाचार Thane महापालिका लुटून खाल्लेली आहे. म्हणून मी ठाणेकरांना आवाहन करीन, या वेळेला जसं तुम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना या ठाण्यातल्या जनतेने एक हातीच त्या ठिकाणी सत्ता दिली होती, त्याच पद्धतीने मला वाटतं ठाण्यातली जनता देईल, मुंबईतली जनता देईल असा विश्वास व्यक्त करतो.
शेवटचा प्रश्न, कालच्या बैठकीमध्ये काय फॉर्म्युला ठरला का?
मला वाटतं आमच्या सर्व वाटाघाटी सर्व झालेल्या आहेत, काही अडचण नाही आहे आणि आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहोत. महाविकास आघाडी असेल, त्याचबरोबर मनसे तर आमच्याबरोबर आहेच, परंतु सर्वांना जे आमच्याबरोबर येतील त्यांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
अविनाशजी,
सर्वांना बरोबर घेऊन चालत नाही असं म्हणताय, परंतु या ठिकाणी कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी दिसत नाहीये.
अहो साहेब, सर्व प्रत्येक जण प्रत्येक पक्षाचे कार्यक्रम तिकडे चालू आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सर्व आमच्या बरोबर आहेत.
अविनाशजी, बटोंगे तो पिटोंगे अशा प्रकारे.